धनगरवाड्याचा रखवालदार आणि 8 वर्षांचा बाळ. काळोख्या रात्री डोंगरकपारीत वसलेल्या एका लहानशा धनगरवाड्यात शांतता नांदत होती. चंद्र आकाशात एकाकी फिरत होता आणि खाली डोंगर उतारावर मेंढ्यांच्या खुरांचा आवाज मधूनमधून येत होता. या शांततेत एका 8 वर्षाच्या निष्पाप मुलाचे स्वप्न रंगत होते. त्याचे नाव होते सोन्या. सोन्याला त्याचे वडील रामाप्पा खूप जीव लावत होते. रामाप्पा एक गरीब शेतकरी होता आणि त्याची शेतीवाडी जेमतेम चालत होती. त्यांच्या गोठ्यात एक गाय होती. तिचे नाव होते कपिला. कपिला दिसायला जरी साधी असली तरी ती रामाप्पा आणि त्याच्या कुटुंबासाठी खूप खास होती. ती फक्त दूधच देत नव्हती, तर ती त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य बनली होती. सोन्या आणि कपिलाची मैत्री खूप घट्ट होती. सोन्या रोज सकाळी उठून कपिलाला चारा देत असे, तिच्या अंगावरून हात फिरवत असे आणि तिला आपल्या शाळेतील गोष्टी सांगत असे. कपिला शांतपणे त्याची बडबड ऐकत असे, जणू काही तिला सगळे काही कळत आहे. रामाप्पा नेहमी सोन्याला सांगायचे, कपिला आपली केवळ गाय नाही, ती या गोठ्याची आणि आपल्या घराची रखवालदार आहे. एक दिवस गावात मोठी धामधूम सुरू झाली. जवळच्या जंगलातून एक बिबट्या गावात शिरला होता. लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. रामाप्पा आपल्या शेतात कामाला गेला होता आणि घरात सोन्या एकटाच होता. कपिला नेहमीप्रमाणे गोठ्यात बांधलेली होती, पण आज ती थोडी अस्वस्थ दिसत होती. ती वारंवार हंबरत होती आणि तिची नजर घराच्या दिशेकडे लागली होती. अचानक सोन्याला घराबाहेर काहीतरी गडबड ऐकू आली. त्याने हळूच दाराच्या फटीतून पाहिले तर त्याला एक भयानक दृश्य दिसले. एक मोठा बिबट्या त्यांच्या घराच्या दिशेने येत होता. सोन्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला काही सुचेना. त्याने लगेच धावत जाऊन कपिलाला सांगितले, कपिला, बघ, तो बिबट्या आलाय, आता काय करायचं? कपिला जणू काही त्याची भाषा समजली. तिने एक जोरदार हंबरडा फोडला आणि दोरी तोडून घराच्या दिशेने धावली. सोन्या घाबरून घरात लपला, पण त्याची नजर कपिलावर खिळलेली होती. बिबट्या घराच्या दारात पोचला आणि त्याने आत डोकावले. त्याच क्षणी कपिला त्याच्यासमोर उभी राहिली. तिने आपले मोठे डोके खाली केले आणि बिबट्यावर जोरदार हल्ला चढवला. बिबट्या तिच्या अनपेक्षित हल्ल्याने गोंधळला. कपिलाने त्याला आपल्या मजबूत शिंगांनी जोरदार धडक दिली. बिबट्या किंचाळला आणि मागे सरकला. कपिलाने त्याला माघार घेण्यास भाग पाडले. तिने त्याला घराच्या आसपास फिरकू दिले नाही. बिबट्या काही वेळ तिच्याशी झुंजला, पण कपिलाच्या जिद्दीपुढे त्याचे काही चालले नाही. अखेरीस बिबट्या गर्जना करत जंगलाच्या दिशेने पळून गेला. सोन्याने घरातून धावत येऊन कपिलाला घट्ट मिठी मारली. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. त्याने तिला कुरवाळले आणि म्हणाला, कपिला, तू माझी आई आहेस. तू माझा जीव वाचवलास. तेवढ्यात रामाप्पा धावत आले. गावकऱ्यांनी त्यांना बिबट्याच्या हल्ल्याबद्दल सांगितले होते. त्यांनी पाहिले की कपिलाच्या अंगाला काही ठिकाणी खरचटले होते, पण ती ठीक होती. रामाप्पाने कपिलाला प्रेमाने जवळ घेतले. त्याचे डोळेही पाण्याने भरले होते. त्याला आपल्या गायीचा खूप अभिमान वाटला. या घटनेनंतर कपिला त्या धनगरवाड्याची नायिका बनली. तिची बहादुरीची गोष्ट सगळ्या गावात पसरली. लोक तिला आदराने आणि प्रेमाने पाहू लागले. सोन्या आणि कपिलाची मैत्री अधिक घट्ट झाली. सोन्या आता कपिलाची अधिक काळजी घेऊ लागला. तिला रोज आपल्या हाताने खाऊ घालू लागला. काही दिवसांनी गावात एक मोठी यात्रा भरली होती. रामाप्पा आणि सोन्याही यात्रेला गेले होते. तिथे त्यांनी एक जादूगार पाहिला. जादूगाराने एका पिंजऱ्यात एक मोठा साप ठेवला होता आणि तो लोकांना त्याचे खेळ दाखवत होता. सोन्याला सापाची भीती वाटत होती, पण तो कुतूहलाने खेळ बघत होता. अचानक काहीतरी गडबड झाली आणि सापाचा पिंजरा उघडला. साप वेगाने बाहेर पडला आणि लोकांमध्ये धावपळ झाली. साप थेट सोन्याच्या दिशेने सरळ येऊ लागला. सोन्या घाबरून ओरडला आणि मागे सरकला. त्याला काही सुचेना. तेवढ्यात गर्दीतून वाट काढत कपिला धावत आली. तिला कोणीतरी यात्रेच्या ठिकाणी आणले होते. तिने सोन्याला सापाच्या दिशेने जाताना पाहिले आणि ती वेगाने त्याच्या मदतीला धावली. तिने सापाला आपल्या खुरांनी तुडवले आणि त्याला दूर फेकले. साप जखमी होऊन निपचित पडला. सोन्याने पुन्हा एकदा कपिलाला घट्ट मिठी मारली. आज तिने त्याला आणखी एका मोठ्या संकटातून वाचवले होते. यात्रेतील लोकांनी कपिलाच्या बहादुरीचे कौतुक केले. रामाप्पाचे तर आनंदाला पारावार नव्हता. त्याला आपली गाय केवळ एक जनावर नसून एक देवदूत वाटत होती. या दोन्ही घटनांनंतर सोन्याच्या मनात कपिलासाठीचा आदर आणि प्रेम आणखी वाढले. त्याला आता पूर्णपणे खात्री झाली होती की कपिला त्यांच्या कुटुंबाची केवळ रखवालदार नाही, तर ती त्यांची संरक्षक आणि एक निष्ठावान मित्र आहे. कपिलाच्या धाडसाच्या आणि निस्वार्थ प्रेमाच्या या कहाणीने त्या धनगरवाड्यातील लोकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली. एका निष्पाप मुलासाठी आपल्या प्राणांची पर्वा न करणारी ती गाय खरंच एक अद्भुत उदाहरण होती. तिच्या या कृतीने हेच सिद्ध होते की प्रेम आणि निष्ठा कोणत्याही नात्यापेक्षा मोठी असू शकते, मग ते माणूस आणि जनावर यांचेच का असेना. कपिलाची ही हृदयस्पर्शी कथा आजही त्या गावात मोठ्या आदराने सांगितली जाते आणि एका 8 वर्षाच्या मुलाच्या डोळ्यात कृतज्ञतेचे पाणी आणते.